Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील ज्या विद्यार्थ्यांनी B.Ed करिता रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की आजची डेट जी आहे ती आजची डेट लास्ट डेट आहे. अल्फाबेटिकल जे लिस्ट लागलेली होती 9 तारखेला, त्या 9 तारखेपासून तर 9, 10 आणि 11 तारखेपर्यंत ह्या त्रुटी ज्या काही होत्या त्या त्रुटी आपल्याला दूर करता येणार होत्या आणि त्याची शेवटची तारीख म्हणजे आजची तारीख. मग यानंतर जे काही आपले फॉलोअर्स आहेत, जे व्हिडिओ बघत असतात, कायमस्वरूपी युट्यूबला आहेत, जॉईन केलेला आहे आणि जे Snehnils Art Of Teachingचे जे व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन आहेत, ते ग्रुपला मेसेज करत असतात. संपूर्ण महाराष्ट्रातील ते विद्यार्थी आहेत की सर लिस्ट कधी लागणार आहे, यानंतर पुढे काय करायचं. आपले काही असे विद्यार्थी आहेत ज्यांना जे टाइम टेबल सुद्धा त्यांनी पाहिलेला नाही आहे, CET सेलवरती ते गेलेही नाही आहेत आणि ते क्रोमवरती जाऊन ते चेकही करत नाहीत. मग अशा विद्यार्थ्यांना आवर्जून आपल्याला, अशा विद्यार्थ्यांसाठी आवर्जून आपल्याला व्हिडिओ बनवावं लागते आणि त्याकरिता एक अपडेट म्हणून आपण कायमस्वरूपी अपडेट देत असतो आणि आपलं चॅनल सुद्धा ते अपडेट देण्यासाठीच आपण बनवलेलं आहे. तर आपल्या विद्यार्थ्यांना त्याचा प्रॉब्लेम येऊ नये, समस्या निर्माण होऊ नये याकरिता पुढे काय करता येणार आहे तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी माझ्या चॅनलला आपण पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला हे जे अपडेट आहे हे अपडेट आपल्याला कायमस्वरूपी आपल्या या चॅनलवरती मिळत राहील आणि तुम्हाला पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. विद्यार्थी मित्रांनो, 11 तारखेपर्यंत आपल्याला, आज ते 11 तारखेपर्यंत आपल्याला जे त्रुटी आहेत त्या दूर करायच्या होत्या. ज्या काही तुमच्या त्रुटी असतील त्या तुम्ही बघितल्या असेल, तुमच्या लिस्ट चेक केली असेल. आपण दोन्ही ग्रुपला लिंक म्हणजे लिस्ट टाकलेली आहे, 3000 पेक्षा जास्त पेजेसची लिस्ट आहे आणि त्यात तुमचं नाव सर्च केलं तर तुम्हाला ते मिळून जाईल. दुसरी बाब अशी की फायनल मेरिट लिस्ट कधी लागणार आहे, तर फायनल मेरिट लिस्ट ही 14 तारखेला लागणार आहे 5 वाजता. 5 वाजता तुमचं त्या ठिकाणी नाव येईल त्या मेरिट लिस्टमध्ये. जसं आता व्हेरीफाय म्हणून जर आलं असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर तुमचं जे नाव त्या लिस्टमध्ये आलं मेरिट लिस्टमध्ये, पुन्हा एकदा चेक करायचं आहे. ज्या पद्धतीने अशी मेरिट लिस्ट लागली तशीच तुमच्या पण तुमच्या गुणानुक्रमाने नुसार लागेल, जे पर्सेंटाईल आहे त्यानुसार तुमचा नंबर कितवा आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे की महाराष्ट्रात किती विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि तेवढ्या विद्यार्थ्यांपैकी कितवा नंबर तुमचा त्या रँकमध्ये असणार आहे महाराष्ट्रात, हे तुम्हाला त्या ठिकाणी समजणार आहे. आणि नंतर मग विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे की सर आम्हाला मेरिट लिस्ट लागल्यानंतर कॉलेज कधी टाकण्यात येणार आहे, कधी कॉलेजचे फॉर्म कधी भरता येणार आहे, कॉलेजची नावं कधी टाकता येणार आहे. तर कॉलेजची नावे आपल्याला 15 तारखेला आपल्याला टाकता येणार आहे. 15 तारखेपासून पुढे 3 दिवस आपल्याला त्या ठिकाणी कागदपत्र आपली जी काही आहे ती कागदपत्र म्हणतोय, सॉरी, ते जे आपले नावं आहेत ती कॉलेजचे नावं आपल्याला टाकायची आहेत आणि त्यानुसार तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरायचा आहे आणि पुन्हा तुम्हाला फॉर्म जो आहे तो लॉक करायचा आहे.
हे ऑप्शन टाकल्यानंतर आणि मग तुमची पहिलं कॉलेज, पहिलं जे आहे ते पहिलं अलॉटमेंट लेटर त्या ठिकाणी लागेल, जे तुमच्या गुणानुक्रमानुसार जे असेल, जास्त पर्सेंटाईल असेल तर तुमच्या पहिल्याच लिस्टमध्ये नंबर लागेल आणि कमी पर्सेंटाईल असेल 30च्या आत, 30च्या खाली, तर तुमचं सेकंड लिस्टमध्ये किंवा थर्ड राऊंडमध्ये तुमचं त्या ठिकाणी नंबर लागणार आहे. त्यामुळे हे लक्षात ठेवायचं. आता तुम्हाला वाट बघायची आहे 14 तारखेची. 14 तारखेला लिस्ट बघायची आहे आणि 15 तारखेपासून तुम्हाला तुमचे ऑप्शन फॉर्म भरणं सुरू होणार आहे. हेच आताचं अपडेट होतं. या व्यतिरिक्त आपल्याला काही अपडेट पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कायमस्वरूपी अपडेटसाठी अजूनही सबस्क्राईब केलं नसलं आपलं चॅनल तर ते करून घ्या. आणि कायमस्वरूपी अपडेटसाठी Snehnils Art Of Teachingचा एक ग्रुप सुद्धा आहे, दोन ग्रुप आहेत, एक टेलिग्रामचा आणि व्हॉट्सअपचा, त्यावरती जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला त्या प्रश्न जर टाकला तुम्ही तर त्याचं उत्तर कायमस्वरूपी आपल्याला मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, हेच आजचा अपडेट होतो. धन्यवाद.